नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल त्रिकोण कसे मोजणे हा व्हिडिओ टाकलेला होता आणि आज तुम्हाला मी सांगितलं होतं की आज मी तुम्हाला चौकोन आणि चौरस ट्रिकनुसार कसे मोजतात हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या सुनील धनरळे या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आता बघा चौकोन आणि चौरस मोजणे. आता हे प्रश्न प्रश्नपत्रिकेत भरपूर वेळेस विचारले जातात. चौरस आणि चौकोन अशा आकृत्या दिलेल्या असतात आणि त्याच्यामध्ये किती चौरस किती चौकोन असं विचारलं जातं. आता बघा मित्रांनो, तुम्हाला मी एक एक सोडून दाखवतो, इकडे लक्ष द्या सर्वांनी. बघा आता पहिले आपण चौकोन काढूया. चौकोन काढण्याची एक ट्रिक आहे मित्रांनो, लक्षात ठेवू द्या, कायम लक्षात राहू द्या. आडव्या संख्यांची बेरीज, आडव्या संख्यांची बेरीज गुणिले उभ्या संख्यांची बेरीज, उभ्या संख्यांची बेरीज. ही ट्रिक लक्षात राहू द्या, म्हणजे तुम्हाला चौकोन एका 10 सेकंदामध्ये तुम्ही कोणत्याही आकृतीचे चौकोन मोजू शकता. आडव्या संख्यांची बेरीज गुणिले उभ्या संख्यांची बेरीज. बघा आता पहिले आपण चौकोन काढूया. बघा आता याच्यामध्ये आपल्याला चौकोन विचारले, चौकोन किती आहेत. एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. बघा इकडे यामध्ये अंक टाकायचे आहेत 1 2. आता इथं 1 आल्यानंतर इथं 2 येईल मित्रांनो, हे लक्षात राहू द्या, 2. आता आपली ट्रिक सांगितली तुम्हाला, आडव्या संख्येची बेरीज म्हणजे आडव्या संख्येची बेरीज किती आली, 1 अधिक 2 म्हणजे किती आली, 3. आणि उभ्या संख्येची बेरीज 1 अधिक 2 किती आली, 3. मग यामध्ये चौकोन 3 गुणिले 3 बरोबर 9. यामध्ये एकूण 9 चौकोन आहे. आलं मित्रांनो, एकदम 5-10 सेकंद मध्ये तुमचं उत्तर निघून जातं. आता हे चौकोनासाठी ही ट्रिक आहे, आडव्या संख्येची बेरीज आणि उभ्या संख्येची बेरीज. आता यामध्ये आपण चौरस काढूया. बघा चौरस कसे काढले जातात. बघा चौरस बरोबर. आता बघा मित्रांनो, आपण आडव्या संख्येची बेरीज केली आणि उभ्या संख्येची बेरीज, चौकोन काढले, पण याच्यामध्ये ही ट्रिक वापरायची नाही, ही ट्रिक वापरायची नाही. यामध्ये आता एक साधं एक शब्द सांगतो जेणेकरून विद्यार्थ्यांच्या लक्षात लगेच राहील. बघा आता चौरस मोजण्याची ट्रिक म्हणजे काय, या दोनाचं लग्न लावा वाटल्यास या दोनाशी. हसू येत असेल मित्रांनो तुम्हाला, पण एकदम सोपी ट्रिक आहे. या दोनाचं लग्न दोनाशी लावा म्हणजेच काय, या दोनाचा गुणाकार या दोनाशी करा. बघा 2 गुणिले 2 बरोबर आलं, 2 गुणिले 2. आणि या एकला विसरायचं नाही, हा जर विसरले तर तुमचं उत्तर चुकलं. बघा आता 2 गुणिले 2 म्हणजे किती झाले, 4 प्लस आणि हा एक उरलेला एक इथं ऍड करा, बरोबर 5. विद्यार्थी मित्रांनो यामध्ये एकूण 5 चौरस आहेत. एकूण किती आहेत, 5 चौरस आहेत. चला पुढचं गणित बघूया आपण, थोडं मोठं आहे पण सेकंद मध्ये आपण उत्तर काढूया. बघा चला आपण पहिले चौकोन काढूया. बघा अंक टाका, 1 2 3, 1 2 3. आडव्या संख्येची बेरीज किती आली, ही 6. किती आली, 6. आणि ही किती आली, 6. मग 6 गुणिले 6 बरोबर किती आले, एकूण 36 चौकोन आले मित्रांनो. बघा किती वेळ लागला सोडवायला, एकूण 36 चौकोन या आकृतीमध्ये आहे. आता चौरस काढूया. आता चौरसच मी तुम्हाला सांगितलंच, चौरसाचं काय, या तीनाचं लग्न तीनाशी लावा, या दोनाचं लग्न दोनाशी, आणि हा एक त्याच्यात ऍड करायचा. बघा त्याचा आता किती होता, 3 त्रिक 9, बे दुने 4 आणि हा एक किती आले, एकूण 14 चौरस. किती आले मित्रांनो, एकूण 14 चौरस यामध्ये आले. ठीक आहे, नेक्स्ट आकृती बघा मित्रांनो. आता बघा अंक टाका, पहिले चौकोन काढूया. 1 2 3 4 5, एक आलाय, इथं 2 येईल, इथं 3 येईल. आपली ट्रिक आहे चौकोनाची, आडव्या संख्यांची बेरीज गुणिले उभ्या संख्यांची बेरीज. बघा मित्रांनो आडव्या संख्येची बेरीज करा, किती येते, 1 2 3 4 5. आता यांची बेरीज तर किती केली तर किती येते, 15. किती येते मित्रांनो, 15 बेरीज येते. आणि उभ्या संख्येची बेरीज किती येते, 6. बघा 6, उभ्या संख्येची बेरीज किती आली, 6 आली. मग 15 सक 90. किती आले मित्रांनो चौकोन, एकूण या आकृतीमध्ये चौकोन आले 90. चौकोन बरोबर 90. बघा मित्रांनो एकदम 5-10 सेकंद मध्ये याचं उत्तर निघतं, किती मोठी आकृती राहू द्या. आता यामध्ये चौकोन 90 झाले, आता चौरस काढूया. चला आता बघा या पाचाचं लग्न तीनाशी लावा, या चाराचं लग्न दोनाशी लावा, आता बघा मित्रांनो, इकडे लक्ष द्या. या आकृतीमध्ये विद्यार्थी कन्फ्युज होतात की आता इथं तीन अंक सुटले, यांचं करायचं काय? तर बघा मित्रांनो, मी कसं सांगतो तुम्हाला, एकदम सोपं आहे. आता 5 गुणिले 3 बरोबर 15, 4 गुणिले 2, 4 गुणिले 2, 4 दुने 8. आणि आता किती संख्या उरले मित्रांनो? तीन संख्या इथं उरलेल्या आहेत. म्हणजे काय? 1, 2 आणि 3. यामध्ये एकच करायचं विद्यार्थी मित्रांनो, जो मोठा अंक राहिलेला असेल, 1, 2, 3, यामध्ये मोठा अंक कोणता आहे? 3. तर त्या 3ला डायरेक्ट यामध्ये प्लस करा. म्हणजेच काय, हा 3 इथं घेतला आणि यांची काय करायची आहे आपल्याला बेरीज. बघा, 8 आणि 5 13, 13 आणि 3 16, 16, सो हातच्याला 1, 1 आणि 1 2. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये एकूण 26 चौरस आहे. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता, वहीवर नोट काढून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसणार तर करून ठेवा. धन्यवाद.